कह रहा है कि लाडली बहन अभी 500 रुपये देने वाली है. लाडली बहन विपक्ष कह रहा है.
अरे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
नहीं, 500 रुपये देने.
तुम्हाला सांगतो, 1500 रुपये जे आम्ही दिले ठरवलेले आहेत ते कधी बंद होणार नाहीत. किंबहुना जेव्हा सरकारची आर्थिक ताकद वाढेल तेव्हा आम्ही जे जे बोललेलो आहे वचननाम्यामध्ये ते सगळं पूर्ण करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही, आम्ही बोललो ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. त्यामुळे विरोधकांना आता कुठं काय कामधंदा आहे का? आता ते आरोप करत बसतील, त्यांना आरोप करू दे, आम्ही काम करतो, आम्ही कामाने उत्तर देऊ.
तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, एक मोठी बातमी इथं समोर आलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्याच्या म्हणजेच 10व्या हप्त्याची आतुरता इथं लागलेली आहे. 10व्या हप्त्याची वाट इथं आपल्या सर्व लाडक्या बहिणी इथं पाहत आहेत. तर पहा, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, तुम्ही ही 10व्या हप्त्याची वाट पाहत आहात का? जर तुम्ही पाहत असाल तर येस म्हणून टाईप करायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, कोणत्या लाडक्या बहिणीला 500 रुपये महिना मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळणार, तर याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आपण इथे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच पहा, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून इथं घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुम्हाला लवकरच वेळेवर इथं मिळणार आहे. की लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पैसे कधी येणार? तुम्ही सुद्धा एप्रिल महिन्याची वाट पाहत असाल तर तुम्ही जर एप्रिल महिन्याची वाट पाहत असाल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये येस टाईप करून इथं पाठवायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पहा, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि किती मिळणार, तसेच नवीन नाव नोंदणी कधी सुरू होणार, ही सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथे पुढे पाहून घेणार आहोत. पहा, 2025 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आपला मार्च महिना देखील इथं संपलेला आहे. तर नक्कीच नवीन लाडकी बहीण योजनेसाठी नवीन अर्जाची जी नोंदणी आहे ती कधी सुरू होणार याबद्दलची सुद्धा माहिती आपण इथे पुढे पाहणारच आहोत. पहा, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर ही योजना राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली एक यशस्वी योजना इथं बनलेली आहे. एक प्रसिद्ध योजना इथं ही झालेली आहे. 2024मध्ये सुरू झालेल्या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यावरती थेट DBTद्वारे इथं जमा केले जात आहेत, वितरित केले जात आहेत. पहा, लाडक्या बहिणींना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे एकूण 9 हप्ते इथं देण्यात आलेले आहेत. तर 1500 रुपयांप्रमाणे एकूण 9 हप्त्याचे लाडक्या बहिणींना 13,500 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. तर पहा, तुम्हाला हे 13,500 रुपये मिळाले का? जर मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये येस म्हणून टाईप करायचं आहे आणि जर तुम्हाला मिळाले नसतील, तुम्हाला 12,000 रुपये मिळाले असतील, त्यांनी सुद्धा इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती आपल्या सरकारपर्यंत इथून पोहोचणार आहे.
पहा, महायुती सरकारने लाडकी बहीण योजना ही निवडणुकापूर्वी जाहीर केलेली सर्वात मोठी आणि प्रचंड प्रतिसाद मिळालेली योजना इथं ठरलेली आहे. पहा, फेब्रुवारी आणि मार्च महिना, मार्च 2025चा हप्ता 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनादिवशी जमा करण्यात आलेला होता. आता सर्वांचं लक्ष एप्रिल 2025 म्हणजे 10व्या हप्त्याकडे इथं लागलेलं आहे. तर हा एप्रिलचा जो 10वा हप्ता आहे तो काही महिलांना 3000 रुपये मिळण्याच्या चर्चेमुळे उत्सुकता वाढलेली आहे, तर काही महिलांना 500 रुपये मिळणार असल्यामुळे त्यांच्यामध्ये दुःखाचं वातावरण देखील पसरलेलं आहे. तर पहा, 3000 रुपये मिळण्याची शक्यता या योजनेबद्दल, तर तुम्हाला या योजनेचे किती रुपये मिळणार आहेत, 3000 रुपये मिळणार का 500 रुपये मिळणार, तर याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, तुम्ही जर महिला शेतकरी असाल तर तुम्हाला नक्कीच इथं 500 रुपये दिले जाणार आहेत आणि तुम्ही जर शेतकरी महिला नसाल तर तुम्हाला नक्कीच 3000 किंवा 1500 रुपये तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, तुम्ही शेतकरी महिला आहात का? जर ज्या कोणी शेतकरी महिला असताल तर त्यांनी मी शेतकरी आहे त्यांनी इथं अशी कमेंट करायची आहे आणि ज्या महिला शेतकरी नाहीत त्यांनी मी शेतकरी नाही त्यांनी इथं अशी कमेंट करायची आहे, जेणेकरून किती महिला शेतकरी आहे आणि किती महिला शेतकरी नाहीत ही माहिती आपल्याला इथं समजणार आहे. एप्रिल 2025च्या 10व्या हप्त्याची वाट इथं सर्व लाडक्या बहिणी पाहत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल 2025चा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच 30 एप्रिल रोजी पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. तर पहा, म्हणजेच 30 एप्रिल रोजी पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नक्कीच हा 10वा हप्ता जो आहे एप्रिल महिन्याचा 1500 रुपयाचा मिळणार का 3000 रुपये मिळणार का 500 रुपये मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर तो कधी मिळणार, हा 30 तारखेला मिळणार का याची माहिती सुद्धा इथं समोर आलेली आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 30 एप्रिल आपल्या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा 10व्या हप्त्याचा जो लाभ आहे हा एप्रिल महिन्याचा लाभ इथं वितरित केला जाणार आहे. तर त्यामुळे देखील आपल्या सर्व लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे आणि सर्व आपल्या लाडक्या बहिणी इथं आतुरतेने 10व्या हप्त्याची वाट इथं पाहत आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये 8 लाख महिलांना 1500 रुपयाऐवजी 500 रुपये मिळणार. तर पहा, 8 लाख महिलांना आता 1500 रुपये मिळणार नाहीत, म्हणजेच त्यांना इथं आता एकूण फक्त 500 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. तर यामागचं कारण काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे पाहूया. तर पहा, राज्य सरकारने 2023मध्ये केंद्राच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो महासन्मान निधी योजना सुरू केलेली होती. तर या योजनेमधून आपल्या शेतकऱ्यांना 3 समान टप्प्यामध्ये वार्षिक 6000 रुपयांची मदत दिली जाते. म्हणजे 4 महिन्याला केवळ 2000 रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा केले जात आहेत. पहा, म्हणजे जे कोणी शेतकरी आहेत तर त्यांना इथं महिन्याला 500 रुपये असे 4 महिन्याचे 2000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येत आहेत. तर पहा, जे कोणी शेतकरी आहेत त्यांना आता शेतकरी महिला आहेत त्यांना 1500 रुपयाऐवजी तिथं त्यांना एकूण 500 रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत दिले जाणार आहेत. तर पहा, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या 8 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता कमी मिळणार आहे. पहा, जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही लगेच कमेंट करून तुमची प्रतिक्रिया इथं मांडायची आहे. तुमचं काय मत आहे ते तुम्ही इथं मला सांगायचं आहे. पहा, या महिलांना 1500 रुपयाऐवजी 500 रुपये या महिन्यापासून मिळणार आहेत. पहा, म्हणजे 10व्या हप्त्यापासून आता ज्या शेतकरी महिला आहेत त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत, त्यांना आता इथून पुढे 500 रुपयेच दिले जाणार आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेमधील अटीनुसार सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेता येत नाही. नमो शेतकरी योजनेमध्ये महिलांना 6000 रुपये वर्षाला मिळतात. तसेच केंद्र शासनाकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे 6000 रुपये मिळतात. पहा, म्हणजे हे 6000 रुपये नमो शेतकरी योजनेचे आणि किसान सन्मान निधी योजनेचे हे 6000 रुपये असे वर्षाला आता हे 12,000 रुपये होणार आणि लाडकी बहीण योजनेचे 500 रुपयाप्रमाणे हे 6000 रुपये असे एकूण 18,000 रुपये वर्षाला आपल्या लाडक्या बहिणींना इथं शेतकरी लाडक्या बहिणींना इथं दिले जाणार आहेत. परंतु ज्या लाडक्या बहिणी शेतकरी नाहीत, ज्यांच्याकडे शेत नाही, ज्यांना नमो शेतकरी योजनेचे आणि ज्यांना किसान सन्मान निधी योजनेचे 6000 रुपये मिळत नाहीत तर त्यांनी घाबरवायची काहीच गरज नाही. त्यांना आपल्या सरकारतर्फे 1500 रुपये महिन्याला दिले जाणार आहेत. ही रक्कम त्यांना इथं पोहोच होणार आहे. पहा, म्हणजेच वर्षाला 12,000 रुपये मिळत आहेत. त्यामुळे आता महिलांना आता वर्षाला राहिलेले 6,000 रुपये म्हणजेच लाडकी बहीण योजनेमधून ते मिळणार आहेत. पहा, आता सांगितलं नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये आणि किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये आणि 500 रुपये महिन्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे 6,000 रुपये असे टोटल मिळून 18,000 रुपये वर्षाला ह्या लाडक्या बहिणींना इथं दिले जाणार आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता फक्त 500 रुपये इथं त्यांना महिन्याला दिले जाणार आहेत. तर पहा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनीही यावर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम आपल्या सन्माननिधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच या दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या त्या 8 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त 500 रुपयेच दिले जाणार आहेत. तर या महिन्यातील हप्त्यापासूनच या योजनेची याची अंमलबजावणी केली जाणार आहे. पहा, म्हणजे 10वा हप्ता आता वितरित होणार आहे आपला एप्रिल महिन्याचा. तर हा एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे, तर ज्या शेतकरी महिला आहेत ज्यांना ह्या दोन योजनेचा लाभ मिळत आहे, तर त्यांना आता फक्त 500 रुपयेच लाडकी बहीण योजनेचे त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत.